या ठिकाणी सर्व जे उपोषण करते आहेत सर्वांची तब्येत खालावत आहे. डॉक्टरची संख्या कमी आहे आणि एकही उपोषण करता सलाईन लावून घ्यायला तयार नाही आहे. तब्येत बिघडत आहे आणि सर्व उपोषणकर्ते आक्रमक होत आहे त्या ठिकाणी.
अजून काही आंदोलक आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी आता तब्येत खालावल्याला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो की सकाळपासून हे चार जे आंदोलनकर्ते आहे यांची तब्येत खालावलेली आहे.
हा,
आणि म्हणूनच गेल्या तीन दिवसापासून एकशे दहा जणांनी या ठिकाणी मनोज jarangepatil यांच्यासोबत आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत
हापसा घेऊ का? डायरेक्ट टी शर्ट आणतो माझ्या गाडीतला काढून. आहे ना अजिबात इथं. अनिकेत भैया, अनिकेत भैया,
मनोज jarangepatil यांच्यासोबत एकशे दहा जण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची सुद्धा मागणी जोपर्यंत सख्या सोयऱ्यांचा अध्यादेश लागू होत नाही
इथलं कुणी हलणार बी नाही, कुणी जर इच्छा असेल तर टेस्ट करू द्या फक्त. जर सांगितलं इच्छा असेल तर फक्त चाचणी करू द्या.
ह्या ठिकाणी जे आंदोलन करते होते यांना त्यांची प्रकृती जास्त खालावल्यामुळे त्यांना उपचारासाठी रुग्णालयात या ठिकाणी रेफर करण्यात आलेला आहे.
लेवल लेवल
लक्ष्मण सोळंके, मराठी, अंतरवाली सराटी.
थोडं उठून बसवा. मी ठेवतो ठेवतो मी ते माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत. थांबा थांबा, लेवल आपल्या पण नाही काय पण याचा नाही काही विषय. आणले आणले आणले, मी काढायला काढायला काही आहे आहे. आणलं एक एक. अनिकेत भैया, आपलं काळ शर्ट आहे.
काय घेतलं आता आम्ही उपचार पण घेणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्हाला उपचार पण आता घ्यायचे नाही.
मॅडम आला सारखा
जागा द्या त्यांना, जागा द्या, जागा द्या त्यांना.
ते जा आले का मामा? मॅडम मॅडम
सरकावर थोडं.
हे दोन्ही पण दोन्ही पण ते दादा.
मॅडम या इथं तुम्ही, या इकडं. इथं चेक करा आधी, चेक करा,
नाही, तो उपोषण करतात प्रत्येकाला त्रास होतो एका दिवसापासून. एखादा तास तुम्हाला कमी जास्त जर दुपारच्या शिफ्टीत नाही दिसलं तुम्ही कसं करता?
चेक करा.
त्रास कोणाला व्हायला म्हणजे त्रास सगळ्याला होणार आहे. तुम्ही हे सकाळपासून काळजी घ्यायला पाहिजे होती. तुमच्याकडनं स्ट्रेचर आहे, दोन माणसं पाठवलात, प्रत्येक माणूस आवाज देतो, याला चक्कर आली, याला असं, याला तसं.
दोनच माणसं फिरतात. नाही, कधी लावता माणसं? मेल्याच्या नंतर लावता का?
स्ट्रेचर चव्हाण, स्ट्रेचर आहे का विचारा ना एक तरी
नाही नाही
नाही नाही मला
गाडीत.
लावता का?
मॅडम, मला एक सांगा, हे काय इथं नाटकं करायला लोक झोपलेले आहेत का?
अहो, बगर स्ट्रेचरचं लेडीजला न्यावं लागलं आम्हाला उचलून.
हे नाटकं करतात का?
नाही नाही बगर स्ट्रेचरचं न्यावं लागलं ना.
मग तुम्ही इथं तुमच्या माणसं नाहीत, अपुरा स्टाफ आहे.
काय शासनाला रिपोर्टिंग केली तुम्ही?
तुम्हाला मी सांगतो, सगळ्या गोष्टीत हे सगळे महाराष्ट्रात गाजायला लागले, सगळं धिंगाणा चालू आहे.
मला सांगा, चार तासापूर्वी. हो मॅडम,
तुम्ही अं, इथं स्ट्रेचर नाही, तुमचे माणसं नाहीत, तुमच्या गाड्या नाहीत.
मॅडम, चार तासापूर्वी दोन पेशंट सिरियस नेले. तुम्ही काय रिपोर्टिंग केली?
मगापासून आरडत होतो ॲम्ब्युलन्स बोलवा, ॲम्ब्युलन्स बोलवा, आणि आता कुठं ॲम्ब्युलन्स यायला लागली?
कुठला प्रशासनाचा माणूस बोलावला का इथं?
असं असतं का कुठं?
नाही, स्ट्रेचर स्ट्रेचर बी नाही
स्ट्रेचर
बघा मॅडम,
विचारा,
आहेत का मला सांगा
ऍक्च्युअली बरं का, आता
स्ट्रेचर एक बी स्ट्रेचर नाहीये.
तुम्ही. मग थांबा थांबा एक मिनिट.
संख्या जास्त आहे आपल्याकडे, तर आपल्या हो ते आपला स्टाफ वाढवा तुम्ही,
माणसं तिथं नेऊन कुठं टाकायला लागले तुम्ही? थांबा,
पहिला
असं आमचं आहे.
इकडे बघा, हे माणसं कुठं टाकायला लागले?
जमिनीवर जमिनीवर काय
एक मिनिट, हे बघा तुम्ही, इकडे
पण तिथं उतरायला कोण नाही. तुम्ही अंबडाला हॉस्पिटलला
जमिनीवर टाकता?
बघा, हे माणूस कुठं टाकलाय?
विचारा ना.
काय रिपोर्टिंग केली?
हे कुठं टाकलाय माणूस तुम्ही?
जमिनीवर माणसं नेऊन टाकता का?
जमिनीवर टाकला, कुठं टाकलाय? हे बघा,
उपोषण आज किती दिवसापर्यंत परवानगी दिली होती?
हा हे बघा, इकडे बघा,
हे पण विचारा ना कोण घेऊन
जमिनीवर टाकलात पेशंट नेऊन तुम्ही.
हे कुठे टाकले पेशंट आमचे?
तुम्हाला कधी सांगितलं इथं उपोषणाची तारीख?
पेशंट तुम्ही कुठं टाकायला लागले?
तुम्ही काय व्यवस्था केली?
इथून पेशंट नेऊन जमिनीवर टाकले जात आहेत अंबड हॉस्पिटलला, असं म्हणणं या ठिकाणी आहे.
कुठं बेड आहेत, कुठं स्ट्रेचर आहे? दोन पेशंट सिरियस गेला, तुम्ही काय रिपोर्टिंग केली शासनाला?
फोटो सुद्धा आलेले आहेत.
अहो, सैफ अली खानवर म- हमला झाला तर तुम्ही त्याला अं, कुठे ह्याच्यात नेऊन ठेवलं?
केली का तुम्ही काय रिपोर्टिंग? रिपोर्टिंग केल्याच्या कशा कशामुळे प्रशासनाचे लोक आले नाहीत? चुकीचं आहे.
कराडची सोय कशी करायला लागले? कराड तशी करा ना लोकांची सोय.
जाऊ द्या. आम- आमचा जीव गेला तरी हरकत नाही.
हा
आम्हाला आता उपचारही घ्यायचे नाहीत आणि आम्हाला काय करायचं?
नाही, वाल्मिकरांची सोय कशी करायला लागले तुम्ही?
हो, त्या- त्याला तुम्ही कुठं नेता?
व्हीआयपी व्हीआयपी सगळा वार्ड खाली केला आणि तिथं एक आरोपी नेऊन ठेवलाय आणि त्याला तिथं व्हीआयपी सोय आहे.
आरोपीला तुम्ही कुठं नेलात आणि काय व्यवस्था केली?
आणि हे गोरगरीब मराठी सगळे इथं बसले तर ह्यांना ह्यांचं आहे का थोडं तरी काही?
अहो, कलेक्टर साहेबाला रिपोर्टिंग तुम्ही केली असल्यावर ही वेळच आली नसती.
हा हो डॉक्टर, पेशंट बघा हे.
सरका, साईड द्या, साईड द्या,
चला डॉक्टरला येऊ द्या.
बाजूला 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 सरका सगळे.
सरकार ह्याला जास्तच आहे, सकाळपासून जास्त आहे.
मा ओ मागे सरका, मागे सरका सगळे. डॉक्टरला येऊ द्या, डॉक्टरला डॉक्टरला. अरे तू काय करू? मागे मागे तुम्ही
कुठलाही उपचार आमच्यावर करू नका आता इथनं पुढं. तुम्हाला सॅम्पल न्यायचं तर सॅम्पल, ब्लड सॅम्पल न्या, युरिन सॅम्पल न्या, आमचं वजन चेक करा. आम्हाला कुठल्याही प्रकारची आरोग्य सुविधा नकोय आता इथनं पुढं. सलाईन नकोय, काय नकोय. तुम्ही नुसतं ॲम्ब्युलन्स आमच्या
पलीकडे सारखं ना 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 हो ना ना ते पलीकडे
सरका ना बाकीचे. सतीश भाऊ बोला ना.
सारखं ना माग
एक मिनिट, हो दोनच मिनिटं, दोनच मिनिटात फोन लावतो वापस.
चला चला ए चला बरं ए चला खाली बसा नाही तर ए. हो ना ना हो चला हो तुम्ही खाली बसा, तुम्ही इकडे ये नाही तर चला
उपोषण करते उठू नका ना.
उपचार घेणार आहे नाही तर.
फक्त आम्ही बाबासाहेबांच्या कायद्यामुळे आमचं संविधान, बाहेरील देशाचं संविधान आम्ही सांभाळून जोपर्यंत संविधानाचा अपमान करीत जर असेल मुख्यमंत्र्यांच्या हाताने होत असेल तर छत्रपती शिवरायांची तलवार आहे.
दादा मामा खरंच बाकीचे मधले सरकार पण थोडंसं थोडं सरका please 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 please.
सिव्हिलला आपल्या अंबडला अर्धा तास कशाला कशाला हे फरक ते करायला लागले.
अर्ध्या तासात पेशंट
खाली घ्यायला कोण नाही, स्वतः खाली घेतलं मॅडम.
गाडी घेऊन चालली, मोठी गाडी घेऊन चालली. चावी दिली का तुम्हाला?
अहो
सरपंच नेमकं काय होईल काय होईल काय करायला म्हणजे
पेशंट जवळ अंबड नेलेत ना, तिथं अर्धा तास नुसते पेशंट शिफ्ट करायला लागायला लागले दवाखान्यात सिव्हिलला तालुक्याला.
त्यांना जमिनीवर झोपवलं का?
पेशंट बाहेर राहिले आपले.
जमिनीवर स्ट्रेचर नाही, जमिनीवर झोपवलं.
स्ट्रेचर नाही, काही नाही, काही नाही, जमिनीवर टाकले.
या सरकारमध्ये
म्हणजे जमिनीवर इथून नेलेले पेशंट टाकले.
काळजी घेतली जाते, सामान्य माणसाची काळजी घेतली
जे कोणी असतील ते सगळे समोर सांगायलो, इथं कोणाला काही कसंही पडलं त्याला हलू देणार नाही. इथून आम्ही हलणार नाही. दादाची दखल जोपर्यंत कोणी घेणार नाही तोपर्यंत.
उपचारच घेणार नाही.
डिले करू नका या गोष्टीला, तात्काळ या गोष्टीची चौथा दिवस उगवला, तीन दिवस झाले.
आणि नेलेला पेशंट तुम्ही बेडवर न टाकता जमिनीवर टाकताय. तुम्हाला अचानक उपोषण ठरलंय का? राज्यामध्ये उपोषण गाजले.
कलेक्टर साहेब सुद्धा फोन घेत नाही, त्यांना चार फोन केले.
कलेक्टर फोन घेत नाही.
साहेबांना चार फोन केले, मी स्वतः तरी फोन घेतला नाही.
बोला ना मीडिया समोर, इथं लावा ना फोन तुम्ही त्यांना.
हा, लावा ना फोन.
फोन लावा ना मॅडम तुम्ही.
मीडिया समोर फोन लावा.
नाही, तुम्ही लावा ना फोन मीडियाच्या.
कलेक्टर फोन का उचलत नाही? मीडिया समोर फोन लावा.
त्यांना द्या हे बसण्यासाठी. हा, लावा ना.
तुम्ही तर फोन लावा ना, तुम्ही लावा इथून फोन आणि बोला
नंबर असेल त्यांच्याकडे एखादा.
तुम्ही फोन लावा, वरी प्रशासनाला कळवा, शासनाला कळवा. गेले तीन दिवसापासून पाण्याचा टिपका घेतलेला नाही.
काय म्हणणं आहे आम्हाला?
यांच्या तब्येती खालावत चालली. आता जवळपास शंभर दीडशेच्या वर संख्या उपोषणाची, आणखीन एकशे चार दीडशेच्या वरती आहे. आणखीन एक अँब्युलन्सची सुद्धा व्यवस्थित सु- सुविधा नाही. एक जणाची तब्येत खालावली होती तर त्याला बेडवर न टाकता खाली टाकले.
खाली टाकले.
कॉट नाही.
म्हणजे एवढी अवहेलना एक सर्वसामान्य नागरिकांची.
आणि आरोपीसाठी किती सुरक्षा करता? वरतून करून लावा.
समाजासाठी
एक मिनिट ओपन करा.
हॅलो, एक
बाकी कोणी बोलू नका आता.
थांबा थांबा, एक हॅलो.
त्यांना हलवा थोडं, त्यांना हलवा थोडं, हलवा त्यांना थोडं.
थांबा हो. अरे इकडे बघा, इकडे हलवा त्यांना, इकडे हलवा माझ्याकडे. हो, थोडं शांत बसा ना थोडं, दोन मिनिट.
लावून राहिले.
बाकी आपले डॉक्टर्स असतील त्यांना पेशंट थोडं अटेंड करू द्या.
मॅडम, तुमचा फोन घेत नाही म्हणलं आमच्या सारख्याचा केव्हा घेणार?
नाही, बिझी बिझी आहे ना, बिझी आहे ना, घेत नाही तसं नाही, बिझी आहे.
हे इथून आम्ही चार कॉल केलेले.
अहो, ते आपला नाही फोन घेणार, ते वाल्मिक कराडचा फोन घेतात, धनंजय मुंडेचा, पंकजा मुंडेचा फोन घेतात ते.
तेच झालंय ना.
हो, सामान्य माणसाचा फोन घेत नाही आणि यांच्याकडे सामान्य माणसाला न्याय पण नाही.
न्याय मागणार सामान्य
दहा कॉल झाले कलेक्टरला बी, एक कॉल नाही घेतला.
नाही नाही सामान्य माणसाला न्याय नाही भेटणार इथं.
बाकीचे अटेंड करा पेशंट आणि इथेच थांबा सगळेजण, जेवढे डॉक्टर्स इथं आहेत, कोणी तिकडे मध्ये जाणार नाही.
जेवढे काय दोनच डॉक्टर आहे.
आणि इथून इथून जर पेशंट रेफर केले तर अर्धा अर्धा तास तिथे अँब्युलन्स मध्ये तसेच ठेवा आणि इथं नेऊन कॉटवर टाकू नका, जमिनीवर टाका. इथून नेलेले पेशंट सगळे अर्धा अर्धा तास अँब्युलन्स मध्ये ठेवा आणि इथून नेलेले पेशंट जमिनीवर झोपवा आणि नंतर उपचार करा निवांत. आणि चार दोन दहा पाच लोकांचे प्राण गेल्याच्या नंतर तुम्ही निवांतपणे रिपोर्टिंग करा वर सरकारला, तोपर्यंत काही करू नका.
आणि त्या वाल्मिक कराड सारख्या दरोडेखोराला किती नंबर एकची प- तिथं हे इशी रूम मध्ये येते तिथं. वारे प्रशासन, वारे प्रशासन.
खाटा त्याला खाटा चालल्या कुठल्या कुठून.
हॅलो
ओपन करा ना मॅडम.
हॅलो
स्पीकर ऑन करा.
सर, नमस्कार.
हो, स्पीकर ऑन, स्पीकर ऑन करा.
बोलत आहे सर अंतरवाली सराटीमधून.
स्पीकर ऑन करा मॅडम.
हॅलो.
नाही, आम्हाला कसं कळणार तुम्ही काय बोलला?
अरे बोलू त्यांना, बोलू द्या सर. ब- काय इथे त्र्याण्णव हे आहेत सर, सध्या ब- बसलेले आहेत उपोषण करते आणि ब- एक पेशंटला आम्ही I V लावलेला आहे सर मध्ये ब- ग्रामपंचायतीमध्ये. बाकी एक पेशंट थोडं डिस्निक आहे, शुगर थोडी कमी आहे सर, नाईन्टीपर्यंत येते आहे. लोक बरेचसे आहेत सर इथे आणि थोडं त्यांचं म्हणणं आहे की दुरवस्था होती आहे वगैरे आमची आणि शासनाला रिपोर्ट करा कळावं इमिजिएट असं त्यांचं हे आहे सर, इन्सिस्टन्स आहे सर. थोडी नाराजी पण आहे की ब- तिथे सिव्हिलला पण पेशंट लवकर घेतला नाही आहे, जी एस आंबडला बेड खाली झोपवलं वगैरे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे सर.
त्यांचं म्हणजे तुमचं म्हणणं नाही आहे का? तुम्हाला इथं वाटत नाही का ती परिस्थिती?
नाही नाही, आता आता ते सिव्हिल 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 सर्जन येत आहेत सर, सिव्हिल
आणि त्यांचं म्हणणं म्हणजे नाही, तुमचं नाही का
तुमची सांगा ना
सर्जन येत आहेत,
म्हणणं?
मॅडम, तुम्ही सांगा ना,
सिव्हिल सर्जन येत आहेत.
नाही, तुम्हालाही दिसत नाही का गैरसोय होत आहे ते?
आवाज ओपन करा मॅडम. मॅडम, स्पीकर ऑन करा.
गैरसोय होत आहे तुम्हाला कळत
स्पीकर ऑन करा.
स्पीकर ऑन करा ना तुम्ही.
नाही, वाटत नाही का?
मॅडम, स्पीकर ऑन करा.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
स्पीकर पण ऑन करत नाही तुम्ही.
हा,
हा, कोण बोलतंय?
बोलतायत, बोलतायत ना ते पण बोलतायत, बोलतायत सर, बोलतायत ते.
कोणाला फोन केलाय तुम्ही?
बूम हलवू नका हो पाटील.
कोणाला फोन केलाय तुम्ही?
स्पीकरचा काढू नका तुम्ही, स्पीकर राहू द्या, स्पीकर वर राहू द्या.
मॅडम राहू.
Yes sir,
हा,
हा
yes sir,
नाही तुम्हाला वाटत नाही का इथली परिस्थिती?
बर बर
नका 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 नका
सर,
yes sir, yes sir, yes sir. हो सर, तहसीलदार सर आले तर लवकर बरं होईल सर.
काय त्यांना उकळून पाणी प्यायचं का तहसीलदार साहेबाला आम्ही?
तहसीलदार साहेब ते येऊन गेले ना, तहसीलदार साहेबाला काय लावता?
हा, काय उकळून पाणी प्यायचं का तहसीलदार साहेबाला आम्ही? रडक्याचे डोळे पुसू नका मॅडम असं तुम्ही.
तुम्ही ठेवला का? ऐका ना, तुम्ही जी ग्राउंडची
तुमच्या इथं आमच्यासारखे तुम्हालाही भाऊ आहेत,
झालं ना,
रिपोर्ट आहे ती
आमच्यासारखे तुमच्याही
तिकडे बघा हो.
तुम्ही त्यांना दिली पाहिजे मॅडम.
घरी कोणीतरी नातेवाईक आहे.
ऍक्च्युअली कलेक्टर साहेब जरी असले ते जनतेच्या सेवेसाठी
हा,
काय झालंय?
इथं त्यांना सहा कॉल केले, त्यांनी उचललेले नव्हते.
उशी काढा, उशी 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 काढा.
होय सरका.
ते बघा, ते बघा ना पेशंट.
ए सर का बाकीचे बाजूला सारखा, बाकीचे बाजूला सारखा, सारखा बाकीचे.
बाकीचे बाजूला बसा, बाकीचे इकडे येऊ नका. तुझा संग हा.
मॅडम, तुम्ही सरळवरी लेखी द्या की आम्ही कोणीही एकही जण मेडिसिन घेणार नाही, अजिबात काहीच घेणार नाही. आमच्या एका माणसाकडे लक्ष द्या व्यवस्थित, ते माणूस उठवा, कसा उठवायचं ते उठवा, मागण्या मान्य करून उठवा, काय करायचं करा.
बाकीचे बसा बरं जरा.
आणि सगळ्यात पहिले तुम्ही एक लेडीज आहेत, म्हणजे तुमच्या मुलासारखे आम्ही तुम्हाला आहेत. तुमचे मुलं डोळ्यासमोर आणा, लक्षात येईल तुम्हाला हे हे काय असते ते.
यांना त्रास तुम्हाला त्रास.
किती? Eighty eight sixty.
Sixty.
सरकारच आहे.
अधिकारी काय करणार? वरून सरकारचा दबाव राहतो त्यांच्यावर.
एटी एट सिक्स्टी हां.
पकडा ते.
मी तुम्हाला मी तुमच्या पोस्टला बोलायलो, हे घ्या. हा, तुम्ही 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 ड्युटीवर आलात ना, हा, म्हणून तर मी तुम्हाला तुम्हाला वर सांगता येईल ना, शासनाला लिखित देता येईल ना.
दादाची दखल घ्या, बाकी काहीच
हा, आम्ही तुमच्या पोस्टला बोलायलो. एक शासन म्हणून आम्ही तुम्हाला बोलायलो. नाही नाही नाही, काही काही विषय नाही. तुम्ही तुमच्या याच्यावरून तर आम्हाला व्यवस्थित वाटतं, काही विषय नाही. हा, म्हणजे आमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला, बाकी काही नाही.
मॅडम, रिपोर्ट केलं का जिल्हाधिकाऱ्यांना? राज्य सरकारला रिपोर्ट केला का? पेशंटची जी हालत आहे ते केलाय का तुम्ही? आम्हाला पण आम्हाला पण दाखवा काय रिपोर्ट केला तुम्ही.
साहेबांना आताच मी जाऊन
तुम्ही काय
त्यांचं वय किती आहे, शुगर आणि बीपी लो आहे.
जिल्हा प्रशासनाला आणि राज्य शासनाला काय रिपोर्ट केला?
तुम्ही जेवढं काय काय पाठवलं ते सगळं ह्यांना आणून दाखवतो मी.
याच्यामध्ये
उपोषण करताला.
त्याला काही नाही. वयस्कर आहेत, पन्नास त्याला कुठलाही अनुभव नाही कशाचा, उपोषणाचा. म्हणजे सरकारला कळतं.
काय कंडिशन कंडिशन खराब आहे खूप कंडिशन.
बाकी काहीच नाही. जिल्हा प्रशासन तुम्ही काय रिपोर्ट केला ते दाखवा पाहिजे. राज्य सरकार रिपोर्ट काय केला आम्हाला दाखवा.
तुम्हाला पुढे
दाखवते एक कॉपी तुम्हाला.
आणि दुसरी आम्ही एकही जण इथून एक इंचही हलणार इथं मरूत आम्ही पण हलणार.
दोन मिनिट, दोन मिनिट. दोन मिनिट आहे, दोन मिनिट. यांना बघू द्या पहिले, आता काय यांचं बघा पहिले. इमर्जन्सी आहे.
नाही नाही, इथून कोणी हलणार नाही आम्ही मॅडम, इथून कोणी हलणार नाही.
एकच मिनिट, त्यांना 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 विचारू, त्यांना विचारू द्या त्यांना. दादा,
मला तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या मॅडम.
ऐ- ऐका, एक मिनिट दादा, एक मिनिट फक्त त्यांना एक मिनिट.
सरळ काम आहे.
तुम्हाला ऍडमिट करावं लागेल.
हे काय प्रेमाने बसलेले
अहो, एक एक मिनिट प्लीज, एक मिनिट थांबा ना दादा. तुम्हाला प्लीज प्लीज ओके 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 एक एक मिनिट दादा, तुम्हाला ऍडमिट करावं लागेल म्हणतात ते.
माझी पण बाजू समजून घ्या. मी उपचार करणारी मी काही तहसीलदार
हा,
हा, इकडे बघ, ते बघा.
तहसीलदार नाही.
प्लीज प्लीज दोन मिनिट थांबा राव. तुम्हाला ऍडमिट करावं लागेल म्हणतात त्या.
जीव गेला तरी इथून उचलू नका मला कोणी, इथं राहू द्या, हात लावू नका.
नाही, हे बघा, नाही, मी जिल्हा आरोग्य अधिकारी, उपचार करणे माझी जबाबदारी. बाकी तहसीलदार ते प्रशासनाच्या बाबी आहे, आम्ही त्यांच्यापर्यंत कळू किती पेशंट हे आहे आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करा.
शंभर शंभर टक्के, शंभर टक्के, बरोबर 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 मॅडम.
रोष होता तहसीलदार मॅडम म्हणून होता. खालपासून वरपर्यंत सरपंच, खालपासून वरपर्यंत रिपोर्ट गेले पाहिजे.
अहो, रिपोर्ट गेल्याशिवाय काही समजणार नाही
नाही नाही अजून आम्ही आम्ही सगळेच हे केलं.
का असा असा आहे का की यांचं काही जीवन झाल्यानंतरच प्रशासन जागा हा?
हा, राईट.
का तोपर्यंत जागा होणार? आज तिसरा दिवस आहे. दादांची कंडिशन फार म्हणजे फार म्हणजे लो मध्ये गेली. ती पाणी आहे त्यांच्याकडे बघा सुद्धा वाटत नाहीये. असं मनातून कसं तरी होतं त्यांना पाहिल्यानंतर असं अं, हे होते माणसाला.
पण
मग प्रशासन जागा कधी
आमच्या ह्या मामला
सातवं उपोषण आहे हे, सातवं उपोषण आहे. मी सातव्या उपोषणापासून, मी पहिल्या उपोषणापासून बरोबर आहे.
असलं तरी पण- पण सातवं त्यांची तब्येत
पहिल्या याच्यापासून मी आहे. नाही म्हणते मी, नाही म्हणते मी, पहिल्यापासून मला माहिती आहे.
त्यांची कंडिशन आहे का उपोषणाला बसण्याची? नाहीये ना.
संदर्भात सातवे त्यांचे बत्तीस उपोषण
सरकारने किती लवकर
यांचं काय करायचं? यांना यांना काय करायचं? यांचं काय करायचं? यांचं काय करायचं?
त्यांना आपण आयव्ही लावणं गरजेचं आहे.
दादा ऐका ना, तुमचं खूप म्हणजे भाई तुमचं बीपी पण हे बरं का,
कॅम्प लागला पाहिजे, शंभर पन्नासची टीम पाहिजे कमीत कमी.
तुमचा बीपी सुद्धा लो आहे दादा.
दोनशे पेशंट आहेत आणि चार पाच डॉक्टर आहेत. काय करणार
नाही, डॉक्टर सगळे आणू पण ब- उपचार पण घ्यावे ना पेशंट.
इथं आल्यावर होईल ना. किती वेळ तरी तुमची किती वेळ तरी तुम्ही विचार करा ना, तुमची किती परेशानी होईल.
दादा बीपी पण लो आहे तुमचा खूप.
काही झालं तरी मी इथून हलणार नाही.
हे डॉक्टर कधी आले ज्यावेळेस दोन पेशंट
दादाला उठवा, मी उठतो.
सकाळी स्ट्रेचर नव्हतं मॅडम इथं, स्ट्रेचर नाही आलेलं पेशंट.
ठीक आहे,
बरं
जेवढे आहेत तेवढे मी
ऐका ना, जे घ्याय जे इलाज जे घ्यायला तयार आहेत ते कुठं टाकले पाहिले ना तुम्ही? काय कसं काय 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 घेतील ते? तिकडलं तिकडं मारण्यापेक्षा इथं मेलेलं बरं आहे ना.
हा, कधी एकदा मरायचंय.
मला काय म्हणायचं?
इथल्या.
हे काय नाही हे होणार आहे आता की कसं तुमचं माझं तेच होणार पुढं आता. आता हे आपल्याला अनुभव येतं. हा, उठायचं नाही इथून आणि उपचार घ्यायचे नाही. हा, हे ठरलेले आपले.
त्यांना माहिती मॅडम.
आता हो, हॉस्पिटलला जाऊ, परंतु रिपोर्ट घ्या त्यांच्याकडनं.
शंभर टक्के बरोबर, रिपोर्ट रिपोर्ट पाहिजे.
रिपोर्ट घ्या सगळे. अहो,
त्यांनी वर काय रिपोर्ट दिले आपल्याला माहिती आहे, आपल्याला वर काय रिपोर्ट दिले ते.
त्या माणसाची काय आलं ते हे रिपोर्ट कधी देणार? अहो, तीन दिवस आले उपोषणाला, तीन दिवसात काय रिपोर्ट केला यांनी?
ते सांगायला ते नाही हो सरोदे साहेब, आम्हाला माहित आहे.
तीन दिवस उपोषण झाले ते एक हा का- काय रिपोर्ट केला घ्या घ्या ना यांच्याकडनं रिपोर्ट.
भाऊ
तालुका तालुक्यापासून याला राज्य शासनापर्यंत काय रिपोर्ट केलं दाखवा ना आम्हाला पण.
मॅडम दोन मिनिट.
या- या- यांना यांना वारे द्या, वारे द्या यांना.
बाजूला सगळ्यांनी हवा हवा लागू दे त्यांना. उपोषणकर्ते दीडशे आहेत, त्यांची प्रत्येकाची तब्येत खालावत चालली. अ, गेले तीन दिवसापासून यांनी पाण्याचा.